धोंडीराम माने यांनी आपल्या पारदर्शक कार्याचा अनमोल ठसा उमटवला. नामदेवराव पतंगे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कोल्हापूर विभाग कुरुंदवाड आगारचे यांत्रिक कर्मचारी धोंडीराम तथा संजय मारुती माने यांची सेवानिवृत्तीबद्दल समारंभ पार पडला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुरुंदवाड आगारचे व्यवस्थापक नामदेवराव पतंगे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक सौरभ जाधव, ST bank लिमिटेडचे संचालक संजय श्रीपती घाटगे व दत्तवाड ग्रामपंचायत सरपंच चंद्रकांत कांबळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना नामदेवराव पतंगे म्हणाले, धोंडीराम माने हे ST आगारच्या यांत्रिक कारागीर म्हणून आज रोजी प्रामाणिकपणे सेवा देऊन त्यांच्या कार्याच्या पारदर्शकतेचा ठसा उमटवला आहे, असे पतंगे यांनी सांगून त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर अनेक उपस्थित पदाधिकारी व मान्यवरांनी माने यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे संचालक बबनराव चौगले, उपसरपंच रफिक मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते दौलतराव माने, बाळासो शिंदे, सुरेश पाटील बाळगोनावर, माजी सरपंच अण्णासो सिदनाळे, संजय पाटील, धनपाल जुगळे, राजू पाटील, ॲडव्होकेट सुरेश पाटील, बाबुराव माने, रावसो माने, आप्पासो कुरुंदवाडे, सचिन कोळी, राजू झुनके आदी मान्यवरांसह ST कर्मचारी व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.